नमस्कार, Maharashtra न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मागील नऊ दिवसापासून परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आदिवासी समाजाचे काही विद्यार्थी या ठिकाणी आमरण उपोषण करत आहेत. त्यामुळे त्यांचे काय प्रतिक्रिया आहेत आपण या ठिकाणी आज जाणून घेणार आहोत. आणि या ठिकाणी आतापर्यंत जिल्हाधिकारी असेल, तहसीलदार असेल, प्रशासकीय कोणताच मोठा अधिकारी या ठिकाणी विद्यार्थ्यांना भेट देण्यासाठी आला नाही. त्याबद्दल त्यांच्याकडून आपण सखोल माहिती जाणून घेणार आहोत. या ठिकाणी आपल्या समोर उपोषण करते आहेत, त्यांच्याकडून आपण अधिक माहिती जाणून घेऊयात.
आता पण नायब तहसीलदार यायले आणि ते म्हणतात आम्ही तुमची माहिती वर समोर मांडलेली आहे, तुम्ही उपोषण सोडा. तर त्यांना एवढं सांगायचं मला की प्रशासनाला माहीत तर तुम्हाला दोन हजार सहा आपले सतरापासूनच असायला पाहिजेत ना, सहा जुलै सतरापासून की आदिवासी समाजाच्या रखडलेल्या जागा आहेत, जे रिक्त पदे आहेत, तुम्हाला माहिती असल्याशिवाय थोडंच असं होणार आहे की त्याच्या अगोदर प्रशासन एकाच सरकारचं आहे ना, दोन हजार चौदापासून ते आतापर्यंत सरकार काय बदललं नाही, काहीच नाही. आणि राहिला विषय परभणीमध्ये कलेक्टर साहेब तर आता लोक आलेच नाहीत, फक्त नायब तहसीलदार येतात,
आपल्याकडे वैद्यकीय अधिकारी कोणी आले होते तपासणी करण्यासाठी? रोज येत आहेत की नाही?
रोज येतात, दोन टाईम येतात सरकार.
आता आपले किती विद्यार्थी, एकूण किती विद्यार्थी उपोषणासाठी बसलेले आहेत?
पाच विद्यार्थी इथं उपोषणासाठी बसलेले आहेत. त्याच्यामध्ये आतापर्यंत दोन जण चार दिवस अगोदर शिमला गेले होते, ते रिकवर करून वापस आले आणि काल दोन जण गेले होते.
काल काल आपल्या या ठिकाणी पालकमंत्री मेघना बोर्डीकर या ठिकाणी आल्या होत्या, त्यांनी आपल्याला काय आश्वासन दिलं?
त्यांनी त्यांच्या पद्धतीनुसार त्यांनी जिंतूरचे परभणी जिल्हा मुख्यमंत्री साहेबांनी हे मान्य केलं. जिंतूरचे जे तिसरा आदिवासी वसतिगृह आहेत मुला मुलीचे, ते झालेले आहेत, म्हणजे फक्त फंड यायचं राहिलं, ते फंड येईल त्यांचे आपण चालू करू. आणि जे जे लेवलच्या मुद्दे आहेत त्यांनी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके साहेबाला उईके साहेबाला कॉल केला होता माझ्यासमोर. त्यांना म्हणू लागले की बाबा तुम्ही यांना लेखी पत्र द्या, देतो तुम्हाला तुम्हाला जेवढा टाईम लागेल तेवढा.
या ठिकाणी खासदार या ठिकाणी संजय जाधव खासदार या ठिकाणी आपल्या उपोषणास्थळी आले होते का?
नाही, राहुल पाटील साहेब आले होते आपल्या
आपल्या जिंतूर तालुक्याचे माजी आमदार विजय भांगरे असतील किंवा राजकीय मंडळी कोण कोण या ठिकाणी आपल्या पाठिंबा देण्यासाठी उपोषणाला आले?
जिंतूरमधून फक्त मेघनाताई बोर्डीकर आले होते.
या ठिकाणी बघू शकता, मागील नऊ दिवसापासून उपोषणकर्त्याची तब्येत तिघांची खालावली आहे आणि या ठिकाणी कोणताही राजकीय असेल, त्याबरोबर जिल्हाधिकारी साहेब असतील, खासदार असतील, या ठिकाणी कोणतेही या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेले नाहीत. यामुळे या ठिकाणी येथील विद्यार्थ्याची प्रकृती विद्यार्थ्याची प्रकृती फार चिंताजनक होत आहे. यामुळे शासनाला आमची एकच विनंती आहे की या ठिकाणी काही बरे वाईट होण्याच्या अगोदर या ठिकाणी उपोषणस्थळी आपण भेट द्यावी आणि या आदिवासी विद्यार्थ्यांचा जो काही मार्ग, पदभरतीचा मार्ग मोकळा करावा, अशी या ठिकाणी विद्यार्थ्याची मागणी आहे. Maharashtra News समोर उपोषणास्थळी उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी काही विद्यार्थी या ठिकाणी जमले आहेत. आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
आज उपोषणाचा नववा दिवस आणि पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी
थोडं जोरात बोला.
आणि आमच्या फक्त काही नाही, बारा हजार पाचशे वीस ह्या जे जागा आहेत हे बोगस आदिवासी म्हणून भरलेल्या गेल्या आहेत. तर आमची हीच माग मागणी आहे की आमच्या ह्या जागा त्वरित भरून घ्याव्या आणि तसेच पंच्याऐंशी हजार आणि अवबकमध्ये एक हजार पाचशे एक्केचाळीस जागा ह्या एवढ्या अशा सर्व मिळून जवळपास एक लाख जागा आहेत, ह्या अजून सरकारनं भरल्या नाही व उपोषणाचा आमचा नववा दिवस आहे. अजूनही कोणताही असा सरकारी कर्मचारी आमच्याकडे येऊन बघितलेला नाही. आमच्या चार मुलं आज चार मुलांची तब्येत खालावली आहे, तरी कोणत्याही सरकार सरकारी नेत्यांनी किंवा सरकारी कर्मचाऱ्यांनी आमच्याकडे येऊन दखल घेतलेली नाही. तरी सरकारला आमची एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर आमच्या उपोषणाच्या स्थळी येऊन भेट द्यावी व आमच्या जे मागण्या आहेत ते लवकरात लवकर पूर्ण कराव्या. नाही जर आमच्या माग मागण्या जर आमच्या लवकर पूर्ण झाल्या नाही तर इथून पुढं आम्ही आमच्या पद्धतीनं.